तर पहा, परत जलसंवर्धन व व्यवस्थापन स्मार्ट सिंचन प्रणाली. तर कशी आहे तुझी स्मार्ट सिंचन प्रणाली आपण?
Good morning everyone. माझे पूर्ण नाव शौर्य राजेश कोंडाणे. मी इयत्ता सातवीचा विद्यार्थी आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय लाखांदूर इथून आलेला आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे स्मार्ट इरिगेशन मॉडेल, म्हणजेच स्मार्ट सिंचन प्रणाली. माझ्या प्रोजेक्टचे काम आहे, ज्या पिकांना पाण्याची आवश्यकता आहे तिथे पाणी ॲटोमॅटिक पोहोचवला जातो आणि ज्या पिकांना पाण्याची आवश्यकता नाही तिथे पाण्याची प्रोसेस बंद होऊन तिथे पाणी जात नाही. उदाहरणार्थ, हे शेत कोरडे आहे, या शेताला पाण्याची आवश्यकता आहे. आपण जर तिथे सेन्सर टाकून ठेवला तर तिथे पाणी ॲटोमॅटिक येईल. आणि हे शेत ओले आहे, या शेताला पाण्याची आवश्यकता नाही. आपण जर तिथे सेन्सर टाकून ठेवला तर तिथे पाणी जाणार नाही. यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची बचत होईल, शेतकऱ्यांचा वेळ वाचेल, कष्टही वाचतील आणि आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेती विकसित होईल. आपल्या देशाचे भविष्यातील आव्हान हे पाणी आहे. माझ्या प्रोजेक्टद्वारे आपण पाण्याचा अपव्यय टाळू शकतो आणि भविष्यातील आव्हानावर मात करू शकतो. माझ्या प्रोजेक्टचा उपयोग मोठ्या मोठ्या फळबागा, फुलबागा, मका, कापूस इत्यादी शेतांमध्ये होऊ शकतो. Thank you.
तर पहा, या मुलांनी एवढा म्हणजे पद्धतशीर म्हणजे सिस्टमॅटिक बनवलेलं आहे आणि या मुलाचा दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. ही मुलं कुठल्या गोष्टीकडे कशा पद्धतीने पाहतात पहा. आणि ही मुलं आणि पहा, ही ह्या शाळेच्या मुली आहेत. म्हणजे या मुली पण किती बारकाईने पाहत आहे. आणि आज ना उद्या या मुली, हे मुलं सर्व हे बनवणार आहेत. कारण हे जे वय असते ना, सर्जनशील असतं, क्रिएटिव्ह एज असते या मुलांना. या वयात जर आपण यांना या पद्धतीने जर मदत केली, नक्कीच याच्यात काहीतरी याच्यातून विधायक कार्य घडण्याची शक्यता आहे. तर या गोष्टीचा आपण पहा, स्मार्ट इरिगेशन मॉडेल आहे. पुन्हा एकदा सांगतो, या पद्धतीने या मुलांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला करून दाखवलेलं आहे. म्हणजे पाण्याची येणाऱ्या काळात पाण्यावरून खूप वाद होणार आहे, खूप. ते वाद टाळण्यासाठी आजच या मुलांनी एवढा चांगला उपाय आपल्याला सांगितलेला आहे. म्हणजे माझ्या जिथं मी राहतो तिथे सुद्धा गार्डन आहे. कधी कधी काय होते माझं काय, एखाद्या ठिकाणी खूप पाणी जाते, कुठे पाणी जातच नाही. त्याच्या यानं असा उपाय केलेला आहे.
आणि जास्त पाणी गेल्यामुळे पिकांची नासाड होऊ शकते.
पिकाची नासाडी होते, पाणी पण वाया जाते, माती पण खराब होते. ठीक आहे, अभिनंदन तुझं, तुझ्या टीमचं, शिक्षकांचं, आई वडिलांचं, सर्वांचं.